shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार somvar आणि या दिवशी आलेली आहे या वर्षातील शेवटची safala yekadshi. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. safala yekadshi ही वर्षातील शेवटची एकादशी असणार आहे, कारण लवकरच इंग्रजी नवीन वर्ष हे सुरू होणार आहे आणि म्हणून या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला safala yekadshi असं म्हटलं जातं. नावातच सफल यशस्वी असल्याने या एकादशीला केलेली पूजा उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून काही उपाय केल्याने अडकलेल्या कामांमध्ये यश आणि अपूर्ण मनोकामनांची पूर्ती होते आणि म्हणूनच सफला एकादशीचा हा दिवस यश आणि कामाच्या सिद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व अडचणीतून मार्ग मिळतो, सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांची आर्थिक स्थिती ही सुद्धा मजबूत होते. या दिवशी पूजा केल्याने राहिलेली कामे देखील पूर्ण होतात आणि अडथळे दूर होतात. धार्मिक दृष्टीने safala yekadshi ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात आणि त्यातल्या त्यात मुलांसाठी जर उपाय केले तर नक्कीच त्या उपायांचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो. आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची safala yekadshi आहे. एक वेळ तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांना असलेले सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उद्या या दिव्यामध्ये टाकायची आहे, मुलांवरून अशी कोणती वस्तू उतरून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये दिव्याचा हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सफला एकादशीला करायचा आहे.
हा उपाय मी शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला उपाय आहे. तर हाच उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय मी जो सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. मग तुमची मुलं लहानातील लहान असतील किंवा मोठ्यातील मोठी असतील तर सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जरी तुमच्या मुलांचे मुलींचे लग्न झालेले असतील, अगदी तीस किंवा चाळीस वर्षाचे असतील तरीसुद्धा त्यांच्यासाठी हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा वर्षातून एकदाच केला जाणारा उपाय आहे, तो म्हणजे सफला एकादशीला. आणि ही सफला एकादशी जी आहे ती सफलता प्राप्त होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण सफला एकादशीला आपण सफलता प्राप्त करण्यासाठी, यश प्राप्त करण्यासाठी जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ हे प्राप्त होत असतं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील जे शिक्षण घेत नाहीत, अजून छोटी आहेत, अशी मुलं जर घरामध्ये सतत चिडचिड हट्टीपणा करत असतील, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसतील, उद्धटपणाने वागत असतील किंवा मुलं जेवणच करत नसतील, मुलांना सतत बाहेरची दृष्ट लागत असेल किंवा नजरबाधा होत असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असतील म्हणजे शिक्षण घेणारी असतील, शिक्षण घेत असतील किंवा कॉलेजला जात असतील आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा मुलं तुमची जी आहेत ती अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमच्या मुलांचं मन जे आहे ते अभ्यासामध्ये लागत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा त्यांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल. बऱ्याच वेळा असंही होतं की आपले मुलं जे आहेत ते एखादी एक्झाम देत असतात परंतु त्या एक्झाममध्ये किंवा त्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळत नाही. ते भरपूर प्रयत्न करतात परंतु त्यांच्या प्रयत्नांना हवं तसं यश जे आहे तर ते मिळत नाही. किंवा शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. अशा मुलांच्या सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या सफला एकादशीला करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर पहा, तुम्हाला हा उपाय उद्या सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी सहा ते रा साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता हा उपाय करण्यासाठी उद्या सफला एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा जी आहे ती करायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची, पिवळी फुलं अर्पण करायची. यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला देवघरामध्ये सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
त्यासाठी एक मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर दोन वातींची एक वात करून घ्यायची आहे आणि आपल्याला ही वात जी आहे ती दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्याच्या समोरच्या टोकाला आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे आणि दिव्याखाली आपल्याला एका ताम्हणामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या पाण्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्याला फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. पांढऱ्या रंगाचा रुमाल घेतला तरी चालेल किंवा तुम्ही पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावरती आपल्याला थोडंसं अगदी चिमूटभर खडेमीठ जे आहे तर ते ठेवायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्या मिठासोबतच तुम्हाला एकवीस अखंड फुलांच्या लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. ज्यांना फुलं असतील अशा एकवीस फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला तीन हिरव्या वेलचे घ्यायच्या आहेत आणि तीन तमालपत्र घ्यायचे आहेत, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, ज्याला तेजपत्ता असं देखील म्हटलं जातं. तर ते तीन तमालपत्र घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत किंवा कागदामध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्या कागदाला व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. कपडा घेतलेला असेल तर तो तुम्हाला गाठ बांधून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला मुलांना आपल्यासमोर एका पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो त्याच प्रकारे सात वेळा तुम्हाला मुलांवरून उतरून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एखादं मोठं भांडं जे आहे ते घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे चूल असेल तर ती पोटली जी आहे ती चुलीमध्ये टाकून द्यायची आहे. शहरामध्ये राहत असाल तर काही कापराच्या वड्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या किंवा ताटामध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. कापूर वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही पोटली जी आहे ती त्यावरती ठेवून द्यायची आहे. ती थंडीमध्ये पेटणार नाही तर तुम्ही शेकोटी करत असाल तर शेकोटीमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे ती जाळून टाकली तरीसुद्धा चालेल, परंतु ही पोटली आपल्याला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता ती तुम्हाला जाळूनच टाकायची आहे. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन वेगवेगळ्या पोटली तुम्हाला करता येतील. मुलं बाहेरगावी राहत असतील तर मुलांच्या फोटोवरून किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर ना आपण हा जो दिवा प्रज्वलित केला होता त्या दिव्यासमोर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा तुम्ही गीतेतील चौदावा अध्याय पठण करायचा आहे. हात जोडून न दिव्याला नमस्कार करायचा आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर न तो दिवा तुम्हाला तसाच प्रज्वलित राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर न तुम्हाला त्या दिव्यातील जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे ते टाकायचं आहे. यामुळे मुलांच्या भोवती असलेले सर्व दोष, त्यांच्या मागे असलेली जी काही इडापिडा आहे ती दूर होईल आणि भगवान विष्णूंच्या कृपेने त्यांची भरभरून अशी प्रगती व्हायला लागेल. वर्षातील ही शेवटची एकादशी असल्याने प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय करावा. आईची अडचण असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.